एकवीस पारायणाचा संकल्प मी दुपारी सोडलाय आणि आता संध्याकाळी पाच वाजता अकरा गुरुवार पारायणाचा संकल्प सोड. पहा, आपली चमचमीत अशी पावभाजी तयार झाली आहे. तर पहा, आज मी एकवीस पारायणाचा पण संकल्प सोडलाय गुरुवारचा आणि आज मी अकरा गुरुवार पारायणाला पण सुरुवात केली. एकवीस पारायणाचा संकल्प मी दुपारी सोडलाय आणि आता संध्याकाळी पाच वाजता अकरा गुरुवार पारायणाचा संकल्प सोडत. हॅलो नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गुरुवार आणि मी इथे सोडत आहे संकल्प. मी अकरा गुरुवार पारायणाचा संकल्प सोडत आहे, म्हणजे मी आता अकरा गुरुवार स्वामींचे करणार आहे.
स्वामी
बरोबर संध्याकाळचे पाच वाजलेत आणि दुपारी मी स्वामी जयंतीनिमित्त एकवीस पारायणाचा संकल्प सोडला होता.
स्वामी चरित्र सारामृत अकरा गुरुवार पारायण संकल्प. अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः.
तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत आलेलाच आहे आणि आता इथे मी अकरा गुरुवारचा संकल्प सोडत आहे.
श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः.
कोणत्याही महिन्यातील पहिल्या गुरुवारी आपल्याला संकल्प सोडून या व्रताला सुरुवात करायची असते.
ब्रह्मानंदनम पर.
मराठी महिन्यातील फाल्गुन महिना म्हणजे शेवटचा महिना, शेवटच्या महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून मी माझ्या अकरा गुरुवार व्रताला सुरुवात केलेली आहे. तर पहा, आजपासून मी अकरा गुरुवार पारायण पण संकल्प चालू केलाय. अकरा गुरुवार स्वामींचे चालू केलेत. तर आता बरोबर सहा वाजलेत, आता मला करायचं आहे स्वयंपाक. हॅलो नमस्कार, मी सविता, सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज वार आहे गुरुवार आणि वाजलेत बरोबर संध्याकाळचे सहा. मी ठेवलाय चहा आणि इकडे तापतंय दूध. चहा झाला, पिऊन झाला, आता लागायचंय स्वयंपाकाला. आपल्याकडे येणार आहेत पाहुणे, आल्यानंतर मी तुमच्याशी शेअर करेनच. तर आता सगळ्यात आधी स्वयंपाकाला लागूया. अजून दिवाबत्ती पण करायची आहे, पण वेळ आहे थोडासा. तर पहा, आज येणार आहेत पाहुणे, त्यांच्यासाठी बनवणार आहे मी पावभाजी. तर आता पावभाजीला मी काय केलंय, बटाटे घेतले, फ्लावर घेतले, ढोबळी घेतली आहे आणि वाटाणा घेतलाय. हा सगळा स्वच्छ धुवून कुकरमध्ये घालून घ्यायचा आहे.
ही भाजी मला जवळजवळ दहा ते बारा माणसांना पुरण एवढी करायची. पहा आता भाज्या सगळ्या मी घेतल्यात. आता तेच घेते पाणी घालून. त्याच्यानंतर थोडंसं तेल घालायचंय आणि त्यानंतर चवीपुरतं थोडंसं मीठ. मीठ थोडंच घालायचंय. हे पहा आता सगळ्या भाज्या मी शिजायला टाकून दिल्यात. आता मला करायचे संध्याकाळची दिवाबत्ती. हा तर पहा आता गोडमध्ये थोडी खीर पण बनवत आहे. खिरीसाठी मी थोडे तांदूळ भाजून घेते. तांदूळ भाजून भिजायला घालून ठेवायचे आणि एक दहा मिनिटांनी मग ते बारीक करून आपल्याला खीर करायची. मस्त असे तांदूळ भाजून झाले. आता हे वाटीत काढून घेते. त्यानंतर त्यात पाणी घालून एक दहा मिनिट भिजून द्यायचे. हे पहा बरोबर आपल्या भाज्या सगळ्या शिजून निघल्यात. आता हे याच्यामध्ये काढून घेतलं कारण आपल्याला मॅश मॅशरने मॅश करायचंय. पहा आता मी एकीकडे पावभाजी करणार आहे आणि एकीकडे भात पण टाकून देणार आहे, कारण मी सगळी तयारी आधी करून ठेवलेली आहे. पावभाजीसाठी सगळ्यात आधी मी तेल घालून घेते, थोडंसं तेल घालून घेते.
आता सगळ्यात आधी जिरं दोन्हीला पण घालून घेते. त्यानंतर जिरं, मी कांदा टाकते. ही सगळी तयारी भाताची आहे. आता यात पण मी कांदा घालून घेते. कांदे परतून होते तोपर्यंत आपण हे मॅश करून घेऊया. आता खिचडी भातामध्ये थांबा. आता खिचडीमध्ये भा-, भातामध्ये ह्या सगळ्या भाज्या आपल्याला घालून घ्यायच्यात. त्या भाताला आपण किती पण आपल्या भाज्या शिल्लक असतील तेवढ्या घालू शकतो. मी वाटाणा थोडा जास्त घातलाय कारण आता वाटाण्याचा सीझन चालू आहे. भाज्या चांगल्या परतून झाल्यात भाताच्या. आता त्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकायची. त्यानंतर हळद पावडर. आता इकडे पावभाजीचा पण आपला कांदा चांगला परतलाय, त्यामध्ये पण आलं लसूण पेस्ट आपण घालून घेऊया. आलं लसूण पेस्ट परतली की हा टोमॅटो आपल्याला त्यातमध्ये घालून घ्यायचा आहे आणि टोमॅटो चांगला शिजून द्यायचा आहे. मसाले लाल पावडर, काळं तिखट आणि धना पावडर, जिरा पावडर आणि बिर्याणी मसाला, हे सगळे मसाले आपल्याला भातामध्ये घालून घ्यायचे.
मसाले टाकल्यानंतर टोमॅटो घालून घ्यायचंय. त्याचा बरं पावभाजी मसाला. भाज्या चांगल्या परतून झाल्यात. आता तांदूळ त्यात टाकून द्यायचे. त्यानंतर तांदूळ आपले चांगले हलवून घ्यायचे आणि वरतून भरपूर सारी कोथिंबीर घालून घ्यायची. आणि त्यानंतर पाणी घालून घ्यायचं. भाताच्या दीडपट पाणी आपल्याला घालायचंय तांदळाच्या, म्हणजे आपला भात मोकळा होतो. आणि मग चवीपुरतं आपलं मीठ घालून घ्यायचंय. ओके, आता भाजी टाकीपर्यंत आपलं टोमॅटो पण चांगलं शिजून निघलंय आणि सगळं पाणी सुटलंय. आता यामध्ये सगळे मसाले आपल्याला घालून घ्यायचेत. यामध्ये काय आहे, लाल तिखट आहे, काळं तिखट आहे, पावभाजी मसाला आहे, धना पावडर, जिरा पावडर आणि हळद, हे सगळे मसाले आहेत हे यामध्ये घालून घ्यायचेत. आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि थोडंसं पाणी घालून हा मसाला सगळा आपल्याला चांगला शिजून द्यायचा आहे. झाकण ठेवून द्यायचंय म्हणजे आपला मसाला चांगला शिजल. सगळा मसाला आपल्याला आता चांगला शिजून द्यायचा आहे, तेल सुटेपर्यंत शिजून द्यायचा आणि त्यानंतर हे सगळं मिश्रण घालून घ्यायचं. पहा, मस्त असं आपलं सगळं वाटण सारण शिजून निघलंय आणि तेल पण सुटलंय. भाज्यांचं मिश्रण आहे ते यामध्ये घालून घ्यायचंय. सगळं मिश्रण आपल्याला आता मिक्स करून घ्यायचंय आणि त्यानंतर मग पाहिजे तेवढं पाणी आपल्याला त्यात घालून घ्यायचं. पहा, अशी आपली भाजी झाली आहे. यामध्ये जर अजून पाणी घालायचं असलं तर घालू शकता, नाहीतर अशीच पण आपण खायला घेऊ शकतो. मी थोडंसं पाणी घालणार आहे.
अशा पद्धतीने माझी भाजी आहे. त्यामध्ये आता मीठ घालून घेते. त्यांना पण आधी मीठ घातलंय, त्यामुळे मीठ थोडंसं मापातच घालायचंय. वरतून कोथिंबीर, भरपूर सारी कोथिंबीर घातली आहे. आणि आता ह्या भाजीला एक चांगली उकळी काढून घ्यायची, म्हणजे आपली भाजी तयार झाली.
भाजी उकळण्यासाठी ठेवून दिली आणि त्यानंतर लगेच भांडे घासायला घेतले, कारण भांडे बरेच लय पडले होते आणि लाईट पण गेलेली होती आणि भाजी उकळून होईल तोपर्यंत माझे भांडे पण होतील. भांडे घासले. आज guruvar होता त्यामुळे आरती वगैरे मला सगळं करायचं होतं. मग सगळं भाजी उकळायला ठेवून दिल्यानंतर भांडे वगैरे सगळे घासून घेतले, भाजी झाकून ठेवली आणि त्यानंतर मग आलो आरतीला. आज मला नैवेद्याला खीर करायची होती, परंतु लाईट जी आमची गेली तर ते लवकर आलीच नाही. जवळजवळ आठ साडेआठ वाजून गेले होते इथे, पण लाईट तरी आलीच नाही. म्हटलं मग आता नैवेद्य काय करावा. खिरीचं बाजूला ठेवून दिलं आणि थोडासा शिरा बनवला आणि नैवेद्यापुरताच बनवला, एक वाटीभर शिरा. नैवेद्य दाखवून घेतला, आरती करून घेतली. पाहुणे पण येणार होते, परंतु त्यांना उशीर होत चालला होता. म्हटलं मग आपलं हे सगळं उरकून घ्यावं, मग ते आल्यानंतर त्यांचं जेवण वगैरे व्हायलाच बराच वेळ लागेल, त्यामुळे आम्ही आमचे बाकीचे कामं उरकून घेतले. त्यानंतर बबलूला आणि आयुषला लागली होती भूक, त्यामुळे म्हटलं मग आता चला तुम्ही दोघं जेवून घ्या, पाहुणे आल्यानंतर चट नंतर ते जेवतील.
तयार झाली आहे.
हे पहा आता इथं मी मस्त अशी भाजी झालेली आहे आणि पाव गरम करून घेत आहे.
आणि इकडं आता पाव गरम करते. पावाला तुम्ही तूप पण टाका, नाही तर बटर पण टाका.
दोघांपुरते पाव गरम करून देते त्यांना खायला.
बटर नसेल तर तूप चालेल, तूप पण नसेल तर तेल, थोडंसं तेल टाकून थोडेसे फक्त गरम करून घ्यायचे.
पहा, मस्त अशी गरम गरम पावभाजी तयार झालेली आहे. आपण बाहेर पावभाजी खातो, आपल्याला माहीत नसतं ना ते तेल कसं वापरतात, कांदा कसा वापरतात किंवा अजून काय काय घालतात. घरच्या घरी मस्त अशी ही पावभाजी खायला पण अतिशय चवदार, त्याबरोबर कांदा, लिंबू आणि कोथिंबीर.
पहा, आपली चमचमीत अशी पावभाजी तयार झाली आहे. कशी झाली रे? ओके.
घरातलं सगळं उरकलं होतं, आम्ही बसलो होतो बाहेर. लाईट गेलेली होती आणि मग नंतर ही इन्व्हर्टरची लाईट होती. पहा दिसतायत आलेत पाहुणे, गाडी त्यांची आली आहे. आणि आयुषने आणि बबलूने त्यांची केलेली आहे स्वागताची तयारी, कारण दीदीने त्यांनी घेतली आहे नवीन गाडी, त्याच्यामुळं ते गाडी घेऊन आलेले आहेत.
बस बस.
बबलूने आणि आयुषने केली त्यांची स्वागताची तयारी.
लाव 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 लाव.
पहा, नवीन गाडीचं स्वागत बबलूने आणि आयुषने अशा पद्धतीने केलंय.
गाडी आली एक. साईडला घ्या म्हणा गाडी.
गाडीचं स्वागत फगाड्या फटाके वाजवून केलं. सगळ्यांना मग गाडीतून खाली उतरून दिलं. आता गाडी आम्हाला गाडीचं पूजन करायचं होतं, त्यामुळे गाडी वळवून घेत होते. कधी आपण गाडीचं पूजन करायचं म्हटलं की पूर्व किंवा पश्चिम दिशेला तोंड करूनच आपल्याला हे पूजन करायचं असतं, म्हणून आम्ही पूर्वेला तोंड करून गाडी लावून घेतली. गाडीच्या पूजेची सगळी तयारी करून आधीच ठेवलेली होती. त्यानंतर मग पूजेचं ताट आणलं, हळदी कुंकू वगैरे सगळं वाहून गाडीचं पूजन करून घेतलं. पहा आता इथं लाईट नसल्यामुळं जास्त चांगलं काही शूट घेताच आलेलं नाही, परंतु म्हटलं चला जसं येईल तसं येईल.
बंद करा.
जुलै ऑगस्ट मध्येच आहे सगळं. नंतर नाही वर्षभर काय मम्मी जून.
इथे आम्ही पाच जणींनी गाडीचं पूजन करून घेतलं, हळदी कुंकू वाहून घेतलं. तोपर्यंत दीदीने सर्वांना पेढे दिले.
दीदी ताट पकड.
वहिनी वहिनी ताट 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 ताट.
गाडीची सगळ्यांनी मिळून पूजा वगैरे सगळं केलं. त्यानंतर सगळ्यांनी जेवण केले. उशीर खूप झालेला होता आणि त्यात लाईट पण नव्हती आणि आमचं इन्व्हर्टर पण नंतर बंद झालं, त्यामुळे जेवणाचं वगैरे काही शूट घेता नाही आलं. ते मी काही घेतलंच नाही कारण खूप अंधार होता. त्यानंतर लगेच त्यांना जायचं होतं आणि मग ते निघाले. चला तर मग आता इथेच मी व्हिडिओचा एंड करते.
हा, बाय.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.